कुरुंदवाडातील शासनाच्या जागेवरील झोपडपट्टी नियमितीकरण करणार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड शहरातील शासनाच्या जागेवर असलेल्या झोपडपट्टी नियमितीकरण येणाऱ्या काळात करणार आहे, असं आश्वासन येथील शासनाच्या जागेवर असलेल्या झोपडपट्टी धारकांना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं. झोपडपट्टी धारकांच्या मार्गदर्शन मेळाव्यात आमदार यड्रावकर बोलत होते.
कुरुंदवाड या ठिकाणी सत्तर ते ऐंशी वर्षापासून शासनाच्या जागेवर अनेक ठिकाणी झोपडपट्टी वसलेली आहे. या झोपडपट्टी अद्याप शासनाच्या नियमाप्रमाणे नियमितीकरण झालेल्या नाहीत. याबाबत झोपडपट्टी धारकांचा मार्गदर्शन मेळावा येथील तबक उद्यान जिम्नॅशियम हॉल येथे घेण्यात आला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, येथील शासकीय जागेवरील असलेली झोपडपट्टीवर कोणतेही आरक्षण नाही. यामुळे येथील झोपडपट्टी नियमितीकरण करणं अवघड नसून याबाबत माहिती मी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडून तात्काळ मागवली. येणाऱ्या काळात या झोपडपट्ट्या नियमितीकरण करून देण्याचं काम माझं आहे. काही दिवसात येथील घर टू घर जागा मोजण्याचं काम सुरू होईल. यानंतर या नियमितीकरणाचे काम होईल असं सांगितलं.
विषय आहे त्याबद्दल आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. गेल्या अनेक दिवसांपासून हा कुरुंदवाडच्या झोपडपट्टीचा विषय सातत्यानं हा चर्चेला येत होता. अनेक दिवसांच्या पासून लोकांची मागणी होती आणि प्रत्येकाची अपेक्षा असते की जीवनामध्ये स्वतःच्या हक्काचं घर असावं, अशा पद्धतीची अपेक्षा ही सामान्य माणसाने सुद्धा व्यक्त करणं ही काही चूक नाही. आणि त्या दृष्टीनं अनेक दिवसांच्या लोकांची अपेक्षा होती की हे घर आपल्या मालकीचं असावं, त्या घरावर आपला हक्क असावा, कारण कधी कुठल्या काळामध्ये काय सरकारचा जी आर निघेल आणि मग त्यावेळेला सांगितलं की हे सगळे अतिक्रमण काढा, त्यावेळेला ह्या लोकांनी जायचं कुठं अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होईल. त्यासाठी म्हणून अनेक दिवसांच्या पासूनची मागणी होती की स्वतःचं घर हे हक्काचं असावं. आणि त्या दृष्टीनं ज्यावेळेला चार साडेचार वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याचा पाठपुरावा करण्याचा निर्णय आम्ही जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये पहिला ट्रायल करण्याचा निर्णय घेतला. पण जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये या झोपडपट्टी नियमितीकरण करत असताना आम्हाला अनेक अडचणी या जयसिंगपूर शहरामध्ये या आल्या. म्हणजे सगळ्या जागा जयसिंगपूरच्या जागा ह्या सगळ्या शासकीय मालकीच्या होत्या. शासकीय मालकीच्या जागेत त्याच्यावर पूर्वीच्या काळामध्ये आरक्षण पडलेलं होतं. अशा अनेक अडचणी प्रत्येक टप्प्यावर ज्याला अडचणी यायच्या, मग त्या दृष्टीनं पहिला अर्ज, मग पहिला अर्ज घेत त्याचं जे आरक्षण पडलंय ते पहिला काढा, मग दुसऱ्या टप्प्यामध्ये शासनाची जागा होती ती पहिली ती पहिला आपल्या नगरपालिकेकडे हस्तांतरित करून घ्या.
अशा पद्धतीच्या अनेक अडचणी या जयसिंगपूरच्या झोपडपट्टी नियमितीकरण करताना आल्या. आत्ता कुठं तर अलीकडच्या काळामध्ये या आठ दहा दिवसामध्ये आता त्याला अंतिम स्वरूप त्याला त्या सगळ्या झोपडपट्टीच्या कामाला येईल अशा पद्धतीची परिस्थिती. पण त्याच्या पलीकडच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला कुरुंदवाडच्या नगराध्यक्षपदी आणि मुख्याधिकारीपदी गवळी मॅडम चार्ज झाला, त्यावेळेला मी त्यांना एक माहिती त्यांच्याकडे घेतली की नक्की या झोपडपट्टीची परिस्थिती काय आहे, ह्याचं जरा मला विश्लेषण सगळं कागदपत्र बघून तुम्ही मला त्यातली माहिती द्या. आणि मला त्या माहितीच्या आधारावर अशा पद्धतीने आढळलं की एकमेव तुम्ही कुरुंदवाडवाले एवढे नशीबवान आहे, तुमच्यावर कुठलंही आरक्षण नाही, नगरपालिकेच्या जागा आहे आणि त्या जागा झोपडपट्टीचे नियमितीकरण करायला कुठल्या पद्धतीने ज्या पद्धतीने जयसिंगपुरात अडचणी आल्या त्यातली अडचण एकही या कुरुंदवाड नगरपालिकेच्या ह्या झोपडपट्टी नियमितीकरणाला नाही. पण एवढ्या दिवस कशामुळे थांबलं? अधिकाऱ्यांच्या सगळ्या मिसगाईडमुळं अनेक प्रश्न त्या झोपडपट्टी धारकांच्यासाठी म्हणून निर्माण झाले आणि त्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना कालच मी आदेश दिले की जर हे सगळं जर एवढं सोपं असेल तर निश्चितपणे ताबडतोब या येणाऱ्या आठ दिवसामध्ये हे सगळ्या जे झोपडपट्टी धारकांच्या आहेत त्या सगळ्या क्षेत्राची मोजणी ताबडतोब चालू करा. कुणाचं किती स्क्वेअर फूट हे अतिक्रमणित आहे ते तुमचे मोजून घेऊन त्याप्रमाणे त्याचा नकाशा तयार करायला सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये त्याचं सुद्धा काम हे चालू होईल आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या दोन चार महिन्यामध्ये आपल्याला कायमस्वरूपी या झोपडपट्टीचा प्रश्न हा निकालात काढायचा. हे करत असताना अनेक लोकांच्या केवळ नुसतं झोपडपट्टीचं जमीन ही तुमच्या नावावर करून दिली किंवा आहे त्या छप्पर तुमच्या नावावर केलं म्हणजे विषय संपला असा नाही. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी सांगितलं की प्रत्येकाचं स्वतःचं हक्काचं घर असायला पाहिजे आणि स्वतःचं हक्काचं घर असायला पाहिजे तर प्रधानमंत्री आवास योजना आहे, या सगळ्या वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये यातले किती किती लाभार्थी हे त्यामध्ये बसू शकतात आणि त्याला आपण कशा पद्धतीने घर बांधून देऊ शकतो याचा सुद्धा सर्वे करायचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे त्याचा सुद्धा सर्वे करू. ज्याच्या ज्याच्या झोपडीची घरं आहेत, पालापाचोळ्याची घरं आहेत किंवा जी आपल्या वासावरची वासा टाकून कौलं टाकलेली आहेत अशी जी घरं आहेत त्यांना सुद्धा या सगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या ह्या स्कीममध्ये घरकुलच्या योजनेमध्ये त्यांचा सुद्धा समावेश करून येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा हक्काचं स्वतःचं शाश्वत घर कशा पद्धतीने मिळेल यासाठी म्हणून आपण प्रयत्न करतो. या सगळ्याची माहिती तुम्हाला असावी. आपल्याला इकडे बोलवण्याचं कारण एवढं आहे की ज्या सूचना आहेत त्या आम्ही सगळ्या दिलेल्याच आहेत, पण उद्या एखादा सकाळी मोजणीला आला, तो कोण मोजणीला आमची जमीन आमची जागा मोजणीला कोण आला असं तुमच्यामध्ये गैरसमज होता कामा नये. म्हणून आपल्या सगळ्यांना या या सगळ्या परिस्थितीची कल्पना द्यावी या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये या झोपडपट्टी नियमितीकरण करायला जे काही करायला लागेल ते निश्चितपणे त्याचा प्लॅन आराखडा तयार केला. येणाऱ्या काळामध्ये तो सुद्धा जिल्हाधिकारी स्तरावर ही झोपडपट्टी आपले नियमितीकरण होते, कारण हा सगळा जी जागा आहे ती सगळी आपल्या अखत्यारीतली जागा असल्यामुळं जिल्हाधिकारी स्तरावर हा विषय संपणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी कशा पद्धतीनं लावला जाईल त्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील, एवढं आश्वासन आपल्याला या निमित्तानं देतो. परत एकदा.
यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो डांगे, राजू आवडे, उदय डांगे, जय कडाळे तसेच शासकीय जागेवरील झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.